नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची परीक्षा झाली, 17 तारखेला आपला शेवटचा पेपर होता भूगोलचा आणि तो पेपर झाल्यानंतर सर्वजण खूप एन्जॉय करतच असाल आणि आता रिझल्टची वाट पाहताय. यावर्षी तसं पाहायला गेलं तर इयत्ता दहावीचा निकाल जो आहे तो लवकर लागेल, कारण दहावीच्या आणि बारावीच्या बोर्डाच्या परीक्षा लवकर सुरू झाल्या होत्या. बारावीची परीक्षा तुम्हाला माहिती आहे की ती 11 फेब्रुवारी आणि दहावीची परीक्षा 21 फेब्रुवारीपासून सुरू झाली होती. पहिला मराठीचा पेपर होता, त्यामुळं निकाल जो आहे तो लवकर लागणार आहे. साधारणतः 15 मेच्या आत इयत्ता दहावीचा आणि बारावीचा निकाल लागेल असं बोर्डाकडून सांगण्यात आलेलं आहे. तर या निकालाच्या संदर्भात काही महत्त्वाच्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की बाबा हा जो निकाल लागल्यानंतर बघा पासिंगची जी सिस्टीम आहे ती नेमकी कशी असणार. एखाद्या विद्यार्थ्याला जर का इंग्लिश सारख्या विषयामध्ये 26-27च मार्क पडले तर तो पास होऊ शकतो का? होईल तर तो कसा होईल? ग्रेस कशा प्रकारे दिली जाते? 35ला पास असतं आपल्याला माहिती आहे. आता गणितामध्ये विज्ञानमध्ये 35 मार्क पडले पाहिजे, पण एखाद्या विद्यार्थ्याला गणितामध्ये 35च्या ऐवजी 25 पडले, 26 पडले तरी त्याला ग्रेस मिळू शकते 9-10 मार्काची. तर ती कशी मिळू शकते, त्याच्या नेमक्या अटी काय आहेत, तर हे आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वाचे आहे, तुम्ही तर बघाच आणि तुमच्या मित्रांना मैत्रिणींना सर्वांना ही व्हिडिओ शेअर करा. तर जाऊयात पुढे. पुढे जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे मित्रांनो, नवीन असाल आपल्या युट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर जाऊयात पुढे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी पहिला महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, भाषा विषयांचं नेमकं कसं नियोजन असतं आणि भाषा विषयांसोबत आपले गणित आणि विज्ञान या विषयांमध्ये पासिंगची नेमके काय सिस्टीम आहे ते बघून घेऊयात. पहिली गोष्ट, समजा भाषा विषय मराठी, हिंदी आणि इंग्रजी हे आपले तीन भाषा विषय आहेत. समजा एखाद्या विद्यार्थ्याला मराठीत 50, हिंदीमध्ये 40 आणि इंग्रजीत 25 पडले तर त्याला इंग्लिशमध्ये 25 अधिक 10 35 होऊ शकतात. पण त्याची नेमकी काय अट आहे बघा, त्या विद्यार्थ्याला हे जे तीन विषय आहेत आपले मराठी, हिंदी, इंग्रजी हे तीन विषय मिळून या विद्यार्थ्याची बेरीज जी आहे ती 105 झाली पाहिजे. तीन विषयांची बेरीज 105 किंवा त्याच्यापेक्षा जास्त असली पाहिजे. 105 पेक्षा कमी असेल तर तो पास होणार नाही, ती 105 किंवा त्यापेक्षा वर बेरीज पाहिजे, हा एक मुद्दा आहे. आणि त्याचबरोबर त्याला प्रत्येक विषयामध्ये साधारणतः 25 पेक्षा त्याला मार्क पाहिजे जास्त, किंवा 25 किंवा 25 पेक्षा जास्त मार्क पाहिजे तर तो विद्यार्थी या ठिकाणी पास होऊ शकतो, हे लक्षात घ्या. आता इथे बघा 50 अधिक 40 झाले 90, 90 आणि 25 इथे किती झाले बाबा 115. इथं जर बेरीज पाहिली तर या तीन विषयांची बेरीज त्याची बाबा 115 आहे, त्याच्यामुळे हा इथं पास होऊ शकतो. त्यामुळे त्याला इथं इंग्रजी विषयात 25 असेल तर इथं 25 अधिक 10 बरोबर 35 त्याचे होऊ शकतात, त्याला या ठिकाणी ग्रेस मिळून हा पास होऊ शकतो. परंतु याच्यामध्ये एक प्रॉब्लेम आहे, जर या विद्यार्थ्याला 25च्या ऐवजी समजा इथं 24च मार्क पडले आणि इथं जर तुम्ही बेरीज बघायला गेले की 114, तुम्ही म्हणाल सर बघा इथं 105 पेक्षा जास्त बेरीज आहे, मग हा पास होईल का? तर नाही मित्रांनो, जर 24 मार्क असेल तर तो पास होणार नाही. या विद्यार्थ्याला 25 पेक्षा जास्त मार्क पाहिजे किंवा 25 पाहिजे तरच तो या अटीमध्ये बसणार आहे. जर याला 25 पेक्षा जर का बाबा एखाद्या विद्यार्थ्याला मार्क आहेत कमी तर तो पास होणार नाही. एक मिनिट, जरा बऱ्याच विद्यार्थ्यांना क्लिअर दिसत नाहीये, आपण जरा थोडंसं क्लिअर करूयात. ओके चला, आता क्लिअर दिसत असेल. पण अशा परिस्थितीमध्ये हा विद्यार्थी पास होणार नाही कारण त्याला 25 पेक्षा कमी मार्क आहे. तर 25 पेक्षा जास्त मार्क पाहिजे किंवा 25 पाहिजे तर तो पास होऊ शकतो, अन्यथा त्याला पास केलं जाणार नाही. आता दुसरा एक नियम आहे विज्ञान आणि गणित या दोन विषयांसाठी. आता इथं बघा, त्याला ह्या विद्यार्थ्याला जर इथं 26 असेल गणितामध्ये तर इथं 26 अधिक 9 तो पास होऊ शकतो. पण केव्हा? ज्यावेळेस विज्ञान आणि गणित हे दोन विषय मिळून जर का या विद्यार्थ्याला 70 गुण असतील, दोन विषय मिळून 70 गुण आणि एका विषयामध्ये त्याला 25 किंवा त्यापेक्षा अधिक गुण असतील तर तो पास होईल. आता इथं जर तुम्ही बघितलं तर हे दोन विषय मिळून या विद्यार्थ्याला 76 मार्क पडतात, म्हणजे हा इथं पास होऊ शकतो. म्हणजे त्याला इथं 26 मार्क आहेत गणितामध्ये, तर 26 अधिक त्याचे 9 मार्क केले तर त्याला या ठिकाणी इथं त्याचे 35 मार्क होत आहेत आणि हा विद्यार्थी पास होऊ शकतो, इथं त्याला ग्रेस मिळू शकते. पण 26च्या ऐवजी या मुलाला 23 आहेत, 22 आहेत, 24 आहेत तर तो पास होऊ शकणार नाही, तर तिथं ग्रेस देता येणार नाही. म्हणजे त्याला कमीत कमी या ठिकाणी 25 मार्क पडणं गरजेचंच आहे. 25 पेक्षा वरती पडले तरी चालेल, परंतु 25 पेक्षा कमी मार्क या विद्यार्थ्याला पडता कामा नये. तर अशा प्रकारे ही सिस्टीम आहे. म्हणजे भाषा विषयामध्ये एकूण तुम्हाला 105 बेरीज झाली पाहिजे तीनही विषयांची, आणि इथं विज्ञान आणि गणित या विषयामध्ये बेरीज 70 झाली पाहिजे तर तो विद्यार्थी त्याला ग्रेस मिळू शकते. परंतु इथे एका विषयामध्ये त्याला कमीत कमी 25 किंवा 25च्या वर, 25 किंवा 25च्या वर मार्क पाहिजे आणि इथे सुद्धा 25 किंवा 25च्या वर मार्क असेल तर तो पास होईल. ओके, तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी असणार आहेत. आता याच्यानंतर पुढचा मुद्दा आला की बाबा सर बेस्ट ऑफ 5 यावर्षी असणार आहे का? तर मित्रांनो लक्षात घ्या, यावर्षी बेस्ट ऑफ 5 असणार आहे आणि बेस्ट ऑफ 5 मुळे तुमचे पर्सेंटेज वाढू शकतात. तर ते कसे वाढू शकतात त्यासाठी आपण ऑलरेडी आपल्या युट्यूब चॅनलवर व्हिडिओ बनवलेले आहे. तर इथं आजूबाजूला तुम्हाला ती व्हिडिओ दिसेल, तर ती व्हिडिओ बघा तुम्ही आणि ते तुम्हाला कशा प्रकारे बेस्ट ऑफ 5चा फायदा होईल आणि तुमचे टक्के कसे वाढू शकतात बेस्ट ऑफ 5च्या अनुषंगाने, तर ते तुम्हाला इथे बघायला मिळेल. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या व्हिडिओमध्ये इथंच थांबूयात, पण थांबण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे. नवीन असाल आपल्या चॅनलवर आणि अजूनपर्यंत तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.